नमस्कार, मी नामदेवराव आहिरे, भारतीय विकास संघ संस्थेचा अध्यक्ष आणि प्रेसिडेंट. मी आज या प्रसार माध्यमातून महानगरपालिकेमधील जे चार अतिरिक्त आयुक्त येऊन बसलेले आहेत दोन वर्षापासून, या अतिरिक्त आयुक्त यांचा काय कारभार चाललेला आहे आज या प्रसार माध्यमातून लोकांना अवगत करीत आहे. लोकांना आज या प्रसार माध्यमातून मी ह्या चार जे सहाय्यक आयुक्त आहेत, श्री बांगर, श्रीमती जोशी मॅडम, श्री सैनी आणि श्री शर्मा, हे चार आयुक्त जे अतिरिक्त आयुक्त यांचा काय कारभार चाललेला आहे, यांना यांच्या लोकांची तक्रारदाराची यांची काय कार्यपद्धती चाललेली आहे आज मी आपणास सांगत आहे. जे तक्रारदार मी किंवा इतर जे तक्रारदार आहे ते आम्ही जे तक्रारी घेऊन त्यांच्याकडे जातो त्यांना सांगतो की साहेब हे बघा, हे खालचे जे त खालच्या ज्या कामाच्या विरुद्ध तक्रारी आहे तक्रारीवर काही कारवाई होत नाही आहे. आम्ही त्यांच्याकडे ज्या तक्रारी घेऊन गेलो, पन्नास शंभर तक्रारी घेऊन गेलो, तर ते काय म्हणतात, नाही आम्ही फक्त एकाच तक्रारीची द हे हे घेणार बघणार. तर आम्ही विचारलो त्यांना की बाबा पन्नासपैकी फक्त एकच का, असा कोणता कायदा सर्क्युलर आहे की पन्नास तक्रारी दिल्यानंतर तुम्ही फक्त एकच तक्रारी बघणार, कोणत्या कायद्यानुसार? हाच प्रकार जो आहे मिस्टर सैनी, श्रीमती जोशी मॅडम आणि मिस्टर शर्मा अतिरिक्त आयुक्त, हा सर्वांचा असाच मिळीजुळी सरकार आणि कार्यपद्धतीमध्ये शून्य मात्र कारभार यांचा सुरू आहे. लोकांच्या तक्रारीवर आजपर्यंत यांनी न चौकशीचे आदेश देतात, न त्याला शास्ती लावतात, न त्याला फाईन लावतात, न त्याला सस्पेंड करतात, ना त्याला डिसमिस करतात. आणि तक्रारीवर जे काही आहे यांचे शेरा मात्र पण नसतो काही. दुसरी गोष्ट की ज्या तक्रारी यांना दिल्या जातात त्या वर्षानुवर्षात त्याच्यावर रिपोर्ट येतो, आता येतो तेव्हा येतो, महिना गेला दोन महिना, ते तक्रारीला तो येता येता तो ज्याच्या विरुद्ध तक्रार असते तो अधिकारी एकतर ट्रान्सफर होऊन जातो किंवा तो रिटायर होऊन जातो.
मग कारवाई कुठे करणार? दुस यांनी जे तक्रारी ज्या आहेत आमच्या पब्लिकच्या, जनतेच्या, त्या तक्रारी एक वेळा गे एक वेळा घेऊन गेल्यानंतर हां त्याचा रिपोर्ट मागवतात. एक वेळा रिपोर्टला तो रिपोर्ट येता येता तीन महिना चालला जातो. तीन महिना झाल्यानंतर त्या रिपोर्टवर काय कारवाई केली काय नाही त्याचं उत्तर द्या. त्यांनी जो रिपोर्ट खालच्या अधिकाऱ्याने तुम्हाला जो रिपोर्ट दिलेला आहे तो रिपोर्ट सत्य आहे असत्य आहे हे तुम्ही बघणार आहे. हां, त्याच्यानंतर तो रिपोर्ट आम्हाला वाटला की बाबा तो रिपोर्ट खोटा आहे, आम्ही तुम्हाला लिहून देतो, तरी तुम्ही तुमचं काय म्हणणं असतं की नाही नाही बघतो आम्ही, करतो आम्ही, बघतो करतो आम्ही. नंतर आम्हाला माहीत पडतं की तुमची बदली झाली, दुसराच कोणी अतिरिक्त आयुक्त आला. मग परत ती गाडी वरून जाऊन परत खालून सुरू झाली. म्हणजे ह्या असं चाललं आहे की लोकांचं काम करायचं नाही आहे, हे दिवस टाईम वेळ काढायचा टाईमपास सारखं चाललेला आहे. माझी शासनाला अशी विनंती आहे की हे चारही अतिरिक्त आयुक्त यांची येथून तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी आणि यांच्या मालमत्तेची एस आय टी किंवा अँटी करप्शन मार्फत यांची चौकशी तात्काळ करण्यात यावी, अशी महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे. धन्यवाद.